तर याच संदर्भात थेट अहमदाबादहून जोडले गेलेत आमचे प्रसाद काथे. प्रसाद सर, कशा पद्धतीनं आता बचाव कार्य सुरू आहे, त्याचबरोबर मोठी अपडेट म्हणजे पंतप्रधान मोदी हे आता विमानतळावर दाखल झालेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावर दाखल झालेले आहेत. मी आत्ता याच डोमेस्टिक टर्मिनलवर आहे आणि पंतप्रधानांचं नवी दिल्लीहून इथं आगमन थोड्याच वेळापूर्वी झालंय. आत्ताच्या घडीला या डोमेस्टिक टर्मिनलवरची नियमित हालचाल आपण पाहू शकतोय. कॅमेराच्या माध्यमातून आम्ही आपल्याला डिप डिपार्चर गेटवरची आणि अरायव्हल गेटवरची गर्दी दाखवतोय. पण महत्त्वाचा मुद्दा यातला असा आहे की या क्षणाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अहमदाबाद इथं आगमन झाल्याच्या नंतर ते पुढील जवळपास तीन एक तास या परिसरात असतील. सर्वप्रथम ते घटनास्थळाचा दौरा करतील, त्यानंतर रुग्णालयामध्ये जखमींची विचारपूस करतील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर एक बैठक सुद्धा त्यांची अपेक्षित आहे. अंकिता, ज्या पद्धतीनं आपण ही सर्व घटना कालपासून रिपोर्ट करतो आहोत, त्याची माहिती देतो आहोत, ती पाहता विविध पातळीवर या घटनेची चौकशी सुरू आहे. स्वतः पंतप्रधानांनी, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये अत्यंत गांभीर्यानं लक्ष घातलेलं आहे. गुजरातसारख्या परिसरात आणि ते सुद्धा अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या विमानाचा झालेला अपघात हा नक्की कोणत्या कारणानं झाला याची तपशीलवार माहिती घेण्याचं काम अत्यंत वेगानं सुरू आहे. मला असं वाटतं अंकिता की या सगळ्याच्या दरम्यान जो महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायला हवा तो असा आहे की अपघाताची कारणं काय असू शकतात. याची एक सार साधारणपणे समोर आलेली माहिती ज्या टप्प्यांमध्ये आहे ती मी आपल्यापर्यंत पोहोचवू इच्छितो आणि या निमित्तानं आपल्याला आजच्या दिवसभरातलं वार्तांकन पुढे कसं करता येईल त्याचाही दिशानिर्देश मिळू शकतो. पहिलं कारण याच्यामधलं एक शक्यता स्वरूपातलं असं आहे की एखादा पक्षी उडणाऱ्या विमानाला धडकलेला असू शकतो का असू शकतो का हा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे की विमान उड्डाण घेतल्याच्या नंतर इंजिन फेल्युअर म्हणजे विमानाचं एखादं इंजिन खराब झालं होतं का, ही एक शक्यता आहे का. आणि तिसरा टप्पा याच्यामधला असा आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये, या संपूर्ण घटनाक्रमामध्ये कुठला घातपात संभवतो का. आता जर समजा अंकिता या टप्प्याटप्प्यांचा विचार केला तर पहिला टप्पा हा पक्षी धडकण्याचा आहे. आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, ज्या आत्ताच्या घडीला इथे सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर मी हजर आहे, तिथे वैमानिकांची एक सातत्यानं तक्रार समोर असते की इथे उड्डाण करणाऱ्या विमानांना अनेकदा पक्षी धडकत असतात.
ती एक शक्यता सुद्धा तपासून पाहिली जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन दुसरा महत्त्वाचा मुद्दा आता चौकशीतला जो असेल की विमानाची दोन्ही इंजिनं का फेल झालेली होती, कोणत्या कारणानं विमानाची दोन्ही इंजिनं अचानक निकामी झाली. अंकिता, याच्या जोडीला पुढचा टप्पा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, तो आहे घातपाताचा. तुम्ही स्वतः काल अनेकदा या संपूर्ण घटनाक्रमाची दृश्य टीव्हीवर पाहिली असतील, तुमच्यासह आपल्या असंख्य प्रेक्षकांनी ह्या संपूर्ण दृश्याला पाहिलेलं आहे. विमान ज्या वेळेला उडत होतं एका विशिष्ट मर्यादेवर गेल्यानंतर ते नाक वर असलेल्या स्थितीतच खाली आलेलं आहे. ही घटना का घडली असावी हे तपासलं जात आहे. आणि एक शक्यता या निमित्तानं अशी व्यक्त होती आहे की इंधनाच्या टाकीपासून इंजिनपर्यंत जो इंधन पुरवठा होतो तो इंधन पुरवठा करणारा वॉल्व बंद झालेला होता. ही एक शक्यता कालपासून तपासली जाते की तो वॉल्व कुणी बंद केलेला असू शकतो. अंकिता,
निश्चित. प्रसाद सर, ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला की आपण आता दिवसभरात कशा पद्धतीने याचं वार्तांकन करू शकतो, तुम्ही देखील या घटनास्थळी दाखल व्हालच. मात्र या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आता समोर आलेला आहे की पायलटनं ज्यावेळी ही घटना घडणार होती त्यावेळी मेडे कॉल दिला होता. हा मेडे कॉल नेमका काय असतो आणि एकंदरीतच हवाई उड्डाणामध्ये या मेडे कॉलचा कशा पद्धतीने वापर केला जातो?
हा एक तांत्रिक शब्द आहे अंकिता, मे डे म्हणजे आता या क्षणी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, यापुढे आता कोणत्याही प्रकारची उपाययोजना करता येणार नाही हे वैमानिक हवाई नियंत्रण वाहतूक कक्षाला सांगतात. त्यांच्या तांत्रिक भाषेमध्ये त्याला मे डे असं म्हटलं जातं. ज्या वेळेला एखादा वैमानिक आपल्याकडून मे डे मे डे असं म्हणतो म्हणजे त्याचा सोपा अर्थ असा असतो की आता परिस्थिती त्याच्या हाताबाहेर गेलेली आहे.
हम्म
विविध कारणं त्याच्यासाठी असतात. एक, त्याच्या विमानाला कोणता अपघात झालेला आहे, त्याचं इंजिन काम करणं बंद झालेलं आहे, विजा चमकत असल्यामुळे एखाद्या दुर्घटनेला तो सामोरा गेलेला आहे, विमानातलं पेट्रोल म्हणजेच हवाई इंधन संपलेलं आहे आणि एकूणच दिशानिर्देश देणारी यंत्रणा ही अनिश्चित काळाच्यासाठी बंद पडलेली आहे. अशा विविध प्रकारच्या तक्रारी असू शकतात. आणि या सगळ्या कारणांमुळे विमान ज्या वेळेला क्रॅश होण्याच्या म्हणजे कोसळण्याच्या स्थितीत असतं त्यावेळेला हा शब्दोच्चार केला जातो. हा शब्दोच्चार हा अत्यंत संवेदनशील शब्दोच्चार आहे, त्याच्यामुळे कोणत्याही वैमानिकांनी अतिशय टोकाची आणि पूर्णपणे हाताबाहेर गेलेली परिस्थिती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मे डे कॉल द्यायचा नाही असे असं प्रशिक्षणही त्यांना दिलेलं असतं.
निश्चित. प्रसाद सर, तुम्ही आता विमानतळावर दाखल आहात. काल अहमदाबादच्या या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात ही दुर्घटना घडली, सगळा देशच या घटनेनं खरं तर हादरून गेला असं म्हणायला हरकत नाही. आता या विमानतळावर अशी कुठलीही दुर्घटना यापुढे घडू नये म्हणून विमान कंपन्यांकडून कशा पद्धतीनं खबरदारी घेतली जाते?
अंकिता, खरं तर जी दुर्घटना घडली ती अत्यंत अनपेक्षित स्वरूपाची प्राथमिकदृष्ट्या आहे.
हम्म.
त्याच्या मागे घातपाताची शक्यता आहे की नाही हे चौकशीमध्ये समोर येईल. पण प्राप्त स्थितीमध्ये आत्ताच्या घडीला विमान कंपन्यांच्याकडून ज्या पद्धतीनं पहिल्यांदा ग्राउंड चेक्स होतात, म्हणजे विमान उडण्याच्या पूर्वी जेव्हा विमानाच्या प्रत्येक गरजेच्या वस्तूची तपासणी होते, त्याला ग्राउंड चेक्स म्हणतात इंग्रजीमध्ये, ते ग्राउंड चेक्स होतात. ग्राउंड चेक्सच्या बरोबरच पायलटसुद्धा आपल्या ठरलेल्या कामांना पूर्णपणे अंमलबजावणी स्वरूपात पूर्ण करतो. म्हणजेच त्याच्याकडे एक चेकलिस्ट असते, त्याला तप ज्या ज्या गोष्टी तपासायच्या आहेत त्या तपासल्या जातात. त्याच्यामध्ये इंधनाची असलेली उपलब्धता, त्याच्याचबरोबर हवाई नियंत्रणाच्या हवाई वाहतुकीच्या नियंत्रणाच्यासाठी संवेद संवादक म्हणजे त्याच्या संवेदाच्यासाठी संवादाच्यासाठी आवश्यक असलेल्या दळणवळण यंत्रणेची क्षमता, हवामान, हवामानाच्या बरोबरच स्वतःचा हव कामाचा तास करून काम काम करून आलेला ताण, आपल्याबरोबरच्या क्रू मेंबर्सची मानसिक स्थिती, अशा अत्यंत बारीक बारीक गोष्टी या सगळ्यामध्ये पाहिल्या जातात. आपल्याला लक्षात येत असेल अंकिता, हवाई वाहतूक ही जगातली सर्वात सुरक्षित वाहतूक समजली जाते. मात्र दुर्दैवानं या अपघाताच्यामुळे तिला बट्टा लागलाय. संपूर्ण हवाई क्षेत्र, ते जगभरातलं हवाई क्षेत्र यामुळे सुन्न झालेलं आहे. कारण दगावणारे फक्त भारतीय नव्हते, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्रेपन्न ब्रिटिश नागरिक होते, एक पोर्तुगालचा नागरिक होता, एक कॅनडाचा नागरिक होता, पोर्तुगालचे सहा नागरिक होते, कॅनडाचा एक नागरिक होता. तर या संख्येमुळे जागतिक पातळीवर याचे परिणाम झालेले आहेत. आणि आता एक टप्पा, तुम्ही एक अत्यंत महत्त्वाचा जो प्रश्न विचारला त्याबद्दल तुमचं कौतुक यासाठी आहे की हवाई कंपन्या काय करतायत. तर त्यातला तांत्रिक मुद्दा असा आहे की विमान कंपन्या या Dreamliner seven seven seven, Dreamliner seven eight seven या दोन प्रकारच्या विमानांचा वापर हा आता हवाई वाहतूक क्षेत्रामध्ये करायचा का नाही याबाबत निर्णायक परिस्थितीपर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा आहे. तुम्हाला ठाऊक असेल, मग केंद्रामध्ये ज्या वेळेला मनमोहन सिंग यांचं सरकार होतं त्यावेळेला तत्कालीन हवाई वाहतूक मंत्र्यांनी भारताच्या विमान कंपनीच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ड्रीमलायनर विमानांची खरेदी केलेली होती. आणि त्यातली काही सा सातत्यानं पाहायला गेलं तर गेल्या जवळपास एक बारा वर्षामध्ये तीन ड्रीमलायनर कोसळलेली आहेत. एक मंगळुरूला कोसळलंय, एक काझीकोडेला कोसळलंय आणि आत्ता एक कालच कोसळलेलं सुद्धा ड्रीमलायनर हे सेवन एट सेवन श्रेणीचंच विमान होतं.
हम्म.
अशा स्थितीमध्ये आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की संपूर्ण जग आता याच दृष्टीनं विचार करेल की बोईंगचं Dreamliner seven eight seven seven सेवन सेवन म्हणजे ट्रिपल सेवन ही दोन्ही विमानं वापरायची की नाही वापरायची, हा महत्त्वाचा बदल आपल्याला जगामध्ये पाहायला मिळू शकतो.
निश्चित. प्रसाद सर, जसा तुम्ही आता आपण ज्या मुद्द्यावर आहोत की जे हे बोईंग प्लेन आहे यावरती आता नक्कीच जे प्रवासी आता हवाई उड्डाण करतील किंवा हवाई प्रवास करतील त्यांच्यामध्ये ही शंका असेलच, त्याबरोबरच एअर इंडियाचं हे खरं तर प्लेन होतं. आता या दुर्घटनेनंतर ज्यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला, यामुळे कुठेतरी एअर इंडिया कंपनीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे का?
तशी शक्यता जरी व्यक्त केली जात असली तरी ती आत्ता अजिबात दिसत नाहीये. मी खरं तर आज सकाळी ज्या वेळेला मुंबईच्या विमानतळाकडून अहमदाबादच्या विमानतळाकडे यायला निघालो तेव्हा हाच प्रश्न माझ्याही मनात होता जो आत्ता तुम्ही विचारलेला आहे. हाच प्रश्न अनेकांच्या मनात सुद्धा आहे की आता हवाई वाहतूक क्षेत्राचं होईल काय? पण ज्या क्षमतेनं लोक प्रवास करू पाहतायत, ज्या क्षमतेनं कमी वेळामध्ये ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ पाहतायत, ज्या क्षमतेनं लोक पैसा खर्च करू शकतायत, ती सर्व स्थिती पाहता आत्ताच्या घडीला तरी हवाई वाहतूक क्षेत्रावरची गर्दी आणि हवाई वाहतूक क्षेत्रातल्या अपेक्षा या बदलतील असं वाटत नाही. ही गर्दी वाढत जाईल. अर्थात हा प्रवास अधिकाधिक सुरक्षित करण्याची जबाबदारी ही त्या संबंधित प्रत्येक घटकाची आहे हे विसरून चालणार नाही. अंकिता,
निश्चित. प्रसाद सर, महायुती सरकार म्हणजेच मोदी सरकार आणि गुजरात हे एक स्पेशल कनेक्शन आहे असं आपण म्हणू शकतो. गुजरातमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात एखादी दुर्घटना घडते, सगळ्याच राज्य सरकारमधील सगळ्याच मंत्र्यांनी याची दखल देखील घेतली. आता पंतप्रधान देखील या ठिकाणी दाखल झालेत. आज पंतप्रधानांकडून काही मोठी घोषणा या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर होऊ शकते का?
गुजरातमधलं सरकार हे संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि अर्थातच केंद्रातल्या सरकारचे त्याच्याशी असलेले ऋणानुबंध हे कधीही लपलेले नाहीत. आपल्याला या अपघातातल्या काही बारीक बारीक गोष्टी सुद्धा लक्षात घ्यायला हव्यात. पहिली गोष्ट, अपघात अहमदाबाद ते लंडन या विमान मार्गावर झालेला आहे. स्वाभाविकरित्या अहमदाबादेतून लंडनला जाणारी माणसं ही ज्या आर्थिक श्रेणीतली असतात ती आर्थिक श्रेणी ही व्यापारी वर्गातली आणि प्रभावशाली श्रेणी आहे. थोडक्यात काय, सोप्या शब्दात सांगायचं तर पैसेवाली माणसं आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जर समजा दुर्दैवानं या संपूर्ण घटनाक्रमामध्ये बळी पडलेल्या लोकांच्या यादीवर लक्ष घातलं तर त्यात एका विशिष्ट समाजाचे, म्हणजे खास करून स्पष्टच बोलायचं तर पटेल समाजाचे लोक सर्वाधिक आहेत. हा पटेल समाज हा आत्ताच्या घडीला ज्या एका मोठ्या धक्क्याला सामोरा जातोय त्या धक्क्यातून त्या समाजाला सावरणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठीची जबाबदारी ही स्वाभाविकरित्या राजकारण्यांवर असेल.
पंतप्रधान मोदींचं सक्रिय होणं, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं तात्काळ घटनास्थळावर पोहोचणं, परिस्थितीवर लक्ष ठेवणं, या सगळ्या गोष्टी का होत आहेत याची उत्तरं आपल्याला या तपशिलामध्ये सापडतील. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन परिस्थिती काबूत ठेवणं, ती पूर्वपदावर आणणं आणि कितीही नाकारलं तरी पण झालेल्या वेदनेवर फुंकर घालून ती जखम लवकरात लवकर भरली जाईल याकडे लक्ष देणं ही जबाबदारी स्वाभाविकरित्या आत्ताचं सरकार गुजरातमधलं पार पाडेल अशी अपेक्षा आहे. आणि केंद्रातलं सरकार ते होण्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची कमतरता ठेवणार नाही. अंकिता,
निश्चित आपण गुजरातच्या राज्य सरकार संदर्भात बोलतोय सर. आता पंतप्रधान मोदी या ठिकाणी दाखल झाल्यानंतर त्यांचा एकंदरीतच आज दिवसभरातला दौरा कसा असेल, जखमींची विचारपूस देखील केली जाणार अशी माहिती देखील समोर येत होती, त्यामुळे पंतप्रधानांच्या दौऱ्यासंदर्भात माहिती.
अगदी जी थोड्या वेळापूर्वी माहिती आली त्यानुसार पंतप्रधान विमानतळावरून थेट घटनास्थळी पोहोचतील, पण त्याच दरम्यान एक चर्चा अशीही आहे की ते आधी रुग्णालयात जाऊ शकतात. जी मंडळी या क्षणाला उपचार घेत आहेत त्यांना ते भेटतीलच, पण त्यात एक व्यक्ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे इतक्या उंचावरून विमान कोसळून सुद्धा जो व्यक्ती राकेश कुमार नावाचा जिवंत वाचलेला आहे त्याला पंतप्रधान भेटणार आहेत. अर्थात तो व्यक्ती रुग्णालयात आहे, उपचार घेतो आहे आणि प्राप्त स्थितीमध्ये फारसं काही त्याच्याशी संवाद होईल असं दिसत नाही, पण निश्चितच या संपूर्ण अपघातातून बचावलेल्या एकमेव व्यक्तीशी ते संवाद साधतील. त्याच्याच जोडीला घटनास्थळाचा ते दौरा करतील आणि त्यानंतर एकूणच ज्या ज्या तपास यंत्रणा असतील, त्याचबरोबर मदत यंत्रणा असतील आणि आढावा घेणाऱ्या यंत्रणा असतील, त्या सगळ्यांच्या अधिकाऱ्यांचा एक धावता आढावा चर्चा स्वरूपातला भेट किंवा त्यांच्याबरोबरची बैठक ही होऊ शकते.
निश्चित. प्रसाद सर, या विमानामध्ये जेव्हा दुर्घटना झाली त्यावेळी मोठ्या प्रमाणात विदेशी नागरिक देखील उपस्थित होते, विदेशी प्रवासी होते. कुठेतरी युरोपमध्ये देखील आता शोककळा व्यक्त करण्यात आली या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर. परदेशी जे नागरिक जे भारतात येऊ इच्छितात किंवा भारतातील जे परदेशी नागरिक आहेत जे भारतातून आता बाहेर जाण्यासाठी बघत असतील, कुठेतरी हवाई अर्थव्यवस्थेला यामुळे फटका बसू शकतो का?
हवाई अर्थव्यवस्थेची जर चर्चा करायची असेल तर प्राप्त स्थितीमध्ये तसं आंतरराष्ट्रीय हवाई यंत्रणेबाबतीत काही घडेल असं आत्ता वाटत नाही, कारण मगाशी ज्या मुद्द्याला मी स्पर्श केला की मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक ताण आहे आणि तो आर्थिक ताण लक्षात घेता, त्याचबरोबर व्यावसायिक ताण लक्षात घेता या क्षणाला तरी कोणती परिस्थिती बदलेल आंतरराष्ट्रीय पातळीवर असं नाही.
हम्म
मात्र लोकांच्या मनामध्ये धाकधूक निश्चित असेल. अगदी आत्तासुद्धा ज्या वेळेला आम्ही विमान प्रवास करत होतो आमच्याही मनामध्ये धाकधूक होती आणि आमच्या बरोबर असलेल्या इतर प्रवाशांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक किंचितशी एक चिंतेची लकेर आपल्याला स्पष्टपणे जाणवत होती.
हम्म
देवाच्या दयेने सगळेजण आपापल्या गंतव्यस्थानी सुरक्षितरित्या पोहोचलेले आहेत असंच म्हणावं लागेल आणि हळूहळू परिस्थिती सुधारेल. तुम्ही जो मुद्दा वारंवार मांडता आहात तो निश्चितच दखलपात्र आहे, कारण कोणत्याही मोठ्या धक्क्यातून सावरायला माणसाला वेळ लागतो. एका दिवशी एका क्षणात तीनशे माणसं दगावणं ही सोपी गोष्ट नाही. त्याच्यामुळे तुम्ही जी भीती व्यक्त करताय, जी चिंता व्यक्त करताय ती स्वाभाविक आहे. अर्थात हळूहळू ज्या पद्धतीनं परिस्थिती निवळेल त्याच्यानंतर परिस्थिती पूर्वपदावर येईल. पण जो मुख्य मुद्दा मी तुमच्यासमोर मगाशी मांडला त्याच्यावर आपण अधिक लक्षपूर्वक चर्चा करायला हवी की आता ड्रीमला ड्रीम लायनर बोईंगच्या ड्रीम लायनर ट्रिपल सेवन आणि बोईंगच्याच ड्रीम लायनर सेवन एट सेवनचं काय होणार?
निश्चित, त्यामुळे तुम्ही देखील आता घटनास्थळी दाखल व्हाल. या घटनास्थळावरून देखील आपण तुमच्याकडून सर्व अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद प्रसाद सर आपण दिलेल्या या विश्लेषणात्मक माहितीसाठी. त्यामुळे अहमदाबादच्या या मेघनानी नगरमध्ये हा मोठा अपघात झाला, ज्यामध्ये दोनशे पासष्ट प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ज्या घटनेनं खरं तर फक्त गुजरात नाही तर संपूर्ण देश हादरून गेला. यात विमानातील दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर विमान ज्या भागात कोसळलं त्या भागात चोवीस जणांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या मृतांमध्ये दहा महाराष्ट्रातल्या नागरिकांचा देखील समावेश आहे. या घटनास्थळी ज्या ठिकाणी मेघनानी नगरमध्ये हा सगळा ही सगळी दुर्घटना झाली त्या ठिकाणी अजूनही बचाव कार्य सुरू आहे. आता सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील आता अहमदाबाद विमानतळावर काहीच वेळापूर्वी दाखल झाले होते आणि त्यानंतर आता ते जखमींची भेट घेतील, जखमींकडून विचारपूस केली जाईल. त्यांच्याकडून कशा पद्धतीनं माहिती मिळते, ही घटना नेमकी का घडली, याच्या मागची नेमकी कारणं काय होती आणि आता यापुढे कशा पद्धतीनं हवाई सुरक्षा आणखी वाढवली जाईल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यानंतर कशा पद्धतीनं या सगळ्या दुर्घटनेवरती प्रतिक्रिया देतात, बोलतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच अहमदाबाद या सगळ्या दुर्घटनेनं हादरून गेलंय. सध्या अहमदाबादमध्ये मेघानी नगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचाव कार्य केलं जातंय. या ठिकाणी संपूर्ण बचाव कार्य झाल्यानंतर या सगळ्या दुर्घटनेसंदर्भातली अधिकृत माहिती दिली जाईल असं लष्कराच्या अधिकाऱ्यांकडून देखील सांगण्यात येतंय. काल एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही सगळी दुर्घटना झाली. अहमदाबाद ते लंडन असं हे विमान नियोजित होतं. अहमदाबादवरून टेक ऑफ झाल्यानंतर टेक ऑफच्या अवघ्या तीस एकतीसाव्या सेकंदात हे विमान खाली कोसळलं. त्यापूर्वी आता अनेक चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. या पायलटनं मेडेकॉल जो आपत्कालीन परिस्थितीमध्ये दिला जातो ते देखील दिला होता, तरी देखील अशा पद्धतीची दुर्घटना का झाली याची चौकशी देखील केली जाते. मात्र एकंदरीतच ही दुर्घटना झाल्यानंतर आता बचाव कार्य सुरू आहे.